नमस्कार मेरे प्रिय विद्यार्थी और उनके पालक, ध्यान से सुनो, ये वीडियो आपको लास्ट तक देखना है,
मगर क्यों?
बघनाच पडेगा. जर तुम्ही बघितलं नाही तर खूप मोठं तुम्ही तुमचं लॉस करून घेणार आहेत असं मी म्हणेन. होय म्हणेन,
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
कारण तुम्हाला तुमच्या विषयी काहीच गांभीर्य नाहीये. कित्येक तरी मार्केटला जॉब येतात जातात, फक्त आपण एकाच जॉबच्या मागे धावतोय, सरकारी. मग ह्या भरती कधी येतात कधी जातात ते देखील ठाऊक नसतं. तसंच आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, प्रायव्हेट म्हणतो, प्रत्येक क्षेत्रामध्ये जॉब हे आहेतच.
<laughs> Are you comedy me?
मग आपले स्टुडंट, आपले विद्यार्थी, आपला पाल्य एज्युकेटेड असतो, परंतु त्याच्यापर्यंत ही माहिती काही पोचतच नाही. एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर 12वीचे स्टुडंट यांना सीईटीचा फॉर्म लास्ट डेट किती आहे, जेईचा फॉर्म लास्ट डेट किती आहे, नीटचा फॉर्म लास्ट डेट किती आहे हे कधी ठाऊकच नसतं. ही मोठी होय शोकांतिकाच आहे. जर मी एज्युकेटेड आहे, मी शिकतोय, तर मला माझ्याविषयी इन्फॉर्मेशन असणं आवश्यकच आहे.
बात तो सही है. <laughs>
मग हे कुठे समजणार? किंवा एखादी भरती जर आली तर त्या भरतीविषयी त्याची पात्रता किती आहे, ती कधी चालू होणार आहे, तिची लास्ट डेट काय आहे, मग त्याच्यासाठी मला कशा पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे हे मला ठाऊक नसतंच. परंतु जर तुमच्या फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती नोटिफिकेशन आलं की जसं लहान मुलाच्या डायपरमध्ये आपण वाकू वाकू बघतो,
ये तो टट्टी है,
तसंच मोबाईलवरती नोटिफिकेशन हे आपण बघत असतो. परंतु माझ्यासाठी जे महत्त्वाचं आहे, मला जे उपयोगाचं आहे ते बघण्यासाठी माझ्याकडे वेळ मुळीच नसतो. हेही गॅरंटीसह सांगू शकतो की हा व्हिडिओ बघत असताना 95% लोक हा व्हिडिओ मध्ये स्किप करून निघून जाणार.
Bye bye, tata, good bye, गया.
त्याचं गांभीर्य नाहीये. परंतु एखादं कांड आलं किंवा कुठली कॉन्ट्रोवर्सी झाली तर त्याचे व्हिडिओ मी परत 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 बघत असतो, परंतु माझ्यासाठी जे उपयोगाचं आहे ते मी कधीच बघत नाही. अशाच वेबसाईटची माहिती मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे, जेणेकरून हे ॲप्लिकेशन, ही वेबसाईट प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असलीच पाहिजे. टेक्नॉलॉजी खूप सुंदर आहे, परंतु त्या टेक्नॉलॉजीचा वापर मात्र आपण आपल्या अधोगतीसाठीच करत आहोत.
तर चला बघूयात ना या टेक्नॉलॉजीचा वापर आपण आपल्या उपयोगासाठी कसा करायचा. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पीसीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बार दिसतो. या सर्च बारमध्ये सोप्या शब्दामध्ये, एकदम सोप्या शब्दामध्ये तुम्हाला इथे टाईप करायचं आहे Majhi Naukri. ही Majhi Naukri टाईप केल्यानंतर मला लगेच Majhi Naukri भेटून जाईल असं होईल का? नाही. Majhi Naukri टाईप केल्यानंतर एंटर करतो. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा जी वेबसाईट येते ती वेबसाईट ओपन करून घ्या आणि त्या वेबसाईटवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ती वेबसाईट तुमच्यासमोर इथे ओपन झालेली दिसून येते. मग यामध्ये तुम्हाला खूप सारे टॅब दिसत आहेत, लक्ष द्या इकडे. हे टॅब समजून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही ही वेबसाईट तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पीसीमध्ये ओपन करा. पहिल्यांदा आपल्याला इथे वर्तमान भरती यावरती जर क्लिक केले तर ज्या लेटेस्ट भरती चालू आहेत त्या पूर्ण भरतींची माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. मग त्या भरतींचं नाव, जॉब टायटल दिसतं, त्याच पद्धतीने इथे तुम्हाला लास्ट डेट दिसते. हे डेट वाईज तुम्ही चेक करू शकता, म्हणजेच ह्या भरतीसाठी लास्ट डेट अप्लाय करायची कुठली आहे ही तुम्हाला इथे दिसून येतेच. तसंच जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल, समजा एखादी भरती आहे त्या भरतीविषयी तुम्हाला अधिक माहिती बघायची आहे तर तुम्ही त्या भरतीवरती क्लिक करा. मग ह्या भरतीवरती क्लिक केल्यानंतर त्याची रिलेटेड इन्फॉर्मेशन आपल्याला इथे भेटते. मग ही माहिती तुम्हाला पदांचं नाव, मग कुठकुठली पदं आहेत, हे प्रत्येक भरतीमध्ये ह्याच पद्धतीने इन्फॉर्मेशन खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप मस्त अशी तुमच्यासमोर ठेवली जाते. मग पदाचे नाव असेल, मग त्याची शैक्षणिक पात्रता, कुठली पदं आहेत त्याची पात्रता, वयाची अट काय आहे, नोकरीचे ठिकाण कुठलं आहे, त्याची फीज किती आहे, त्याच पद्धतीने ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख, अधिकृत वेबसाईटवरती जायचं असेल तर पहावरती क्लिक करून तिथे तुम्ही स्विच होऊ शकता. तसंच जाहिराती जर बघायच्या असतील तर जाहिराती, मग ह्या जाहिराती देखील तुम्ही इथनं पाहू शकता. आणि जर तुम्हाला ॲप्लिकेशन ऑनलाईन करायचं असेल आणि तुम्हाला बऱ्यापैकी नॉलेज असेल ऑनलाईन फॉर्म भरण्याचा, तर नक्कीच ना तुम्ही या अप्लाय ऑनलाईनवरती क्लिक केल्यानंतर त्या वेबसाईटवरती तुम्ही स्विच होऊ शकता आणि तुमचं ॲप्लिकेशन हे ऑनलाईन करू शकता. त्याच पद्धतीने लेफ्ट हँड साईडला काही ऑप्शन दिसत आहेत तुम्हाला, इथे दिसतं जॉब बाय डिपार्टमेंट आणि जॉब बाय क्वालिफिकेशन. म्हणजेच जर तुम्ही क्वालिफिकेशनवरून एखादे जॉब किंवा एखादी भरती शोधताय तर नक्कीच तुम्ही चौथीपासून, चौथी, सातवी, आठवी, दहावी किंवा तुमचं जे काही PhD असेल, नर्सिंग असेल, जे काही ज्या काही क्षेत्रामध्ये तुमचं एज्युकेशन झालेलं असेल ते एज्युकेशन क्षेत्र तुम्ही इथे निवडा आणि त्या रिलेटेड भरती तुम्हाला इथे दिसून येईल. मी BA select करतोय, मग BA related कुठे भरती आहेत, त्या कधी चालू झालेल्या आहेत, ही माहिती तुम्हाला इथे दिसून येते. हे झालं तुमचं एज्युकेशननुसार. त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या जॉब डिपार्टमेंटनुसार देखील भरती शोधू शकता. जॉब डिपार्टमेंटवरती क्लिक करा, मग तुम्हाला कुठे जॉब करायचा आहे, बँकमध्ये, मग बँकमध्ये कुठे भरती निघालेल्या आहेत, या बँकमधल्या भरती इथे तुम्हाला नक्कीच दिसून येतील. मग कुठल्या बँकमध्ये कुठल्या भरती आहेत त्या भरतीवरती क्लिक करा, त्या रिलेटेड अधिक माहिती तुम्हाला इथे दिसून येते. जबरदस्त ना, खूप सुंदर आहे, फक्त हे आपल्याला माहिती नाहीये. त्याच पद्धतीने जर तुम्ही मेगा भरती, खूप मोठ्या पद्धतीने ज्या होणाऱ्या भरती असतील त्याची माहिती तुम्हाला दिसते. तसंच विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची परीक्षा, मग कुठल्या परीक्षा चालू आहेत तर आता UGC नेटची परीक्षेचे फॉर्म भरणं चालू आहे, CTETचे फॉर्म भरणं चालू आहे. ही पूर्ण माहिती तुम्हाला या वेबसाईटद्वारे दिसून येते. हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसते की कुठल्या एंट्रन्स एक्झामची डेट, लास्ट डेट किती आहे, ती कधीपासून भरायची, ती वेबसाईट कुठली आहे, हे ठाऊकच नसतं. ही पूर्ण माहिती तुम्हाला एकाच वेबसाईटवरती दिलेली आहे. त्याच पद्धतीने प्रवेशपत्र ही मोठी शोकांतिका आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरतात किंवा भरतीचे फॉर्म ऑनलाईन भरतात किंवा एंट्रन्स एक्झामचे ऑनलाईन फॉर्म भरतात, पण त्यांची एक्झाम कधी आहे, त्यांचे प्रवेशपत्र कसे काढायची, हाच मोठा प्रश्न येऊन पडतोय. मग त्यासाठी देखील या वेबसाईटवरती खूप सोप्या पद्धतीने प्रवेशपत्र हा ऑप्शन दिलेला आहे, इथे क्लिक करा. ज्या भरती असतील त्या भरतीचं जे काही हॉल तिकीट असेल तिथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रवेशपत्रावरती क्लिक करून ती भरती तुम्ही सहजरित्या त्याचं हॉल तिकीट हे डाउनलोड करू शकता. तसंच निकाल, जर तुम्हाला एखाद्या भरतीविषयी निकाल बघायचा असेल तर निकाल देखील सहजरित्या तुम्ही बघू शकता. तसंच चालू घडामोडी, ज्या काही तुम्हाला चालू घडामोडी असतील म्हणजे प्रत्येक दिवसाचे जे काही अफेअर्स असतील ही पूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच या वेबसाईटद्वारे दिसून येते. त्यानंतर गणकयंत्र, प्रतिक्रिया द्यायची असेल तुम्हाला या वेबसाईटविषयी देऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ॲप, जर तुम्हाला वेबसाईटवरती सतत जाणं योग्य होत नाहीये किंवा जमत नाहीये तर त्यासाठी सोयीस्कररित्या हे तुम्हाला गुगल स्टोअरवरती Majhi Naukri हे ॲप भेटेल, ते इन्स्टॉल करा आणि नक्कीच अँड्रॉइड मोबाईलमध्ये हे तुम्ही सहजरित्या सोप्या पद्धतीने याचा वापर करू शकता. अजून एक थांबा. यानंतर जर तुम्हाला मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका हव्या तर इथे लास्ट लाईक ऑप्शन आहे, इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला CTET विषयी मागील वर्षाच्या MPSC, UPSC आणि RBI म्हणजेच बँकेविषयी ज्या काही एक्झाम असतील याच्याविषयी ज्या काही अगोदर झालेल्या एक्झाम असतील त्यांच्या पूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला ह्या वेबसाईटवर भेटू शकते. देख लिया आपने लास्ट तक. नक्कीच जर तुम्ही हे शेवटपर्यंत बघितलं असेल तर व्हॅल्युएबल माहिती ह्याद्वारे भेटलीच असेल. मग नक्कीच एक काम करायचं आहे, जेवढे काही सुशिक्षित युवक आहेत किंवा जे काही पॅरेंट्स आहेत ह्या पॅरेंट्सपर्यंत, ह्या युवकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे.
तो उससे मेरा क्या फायदा?
मुझे क्या मिल रहा है?
क्योंकि आप उल्लू के पट्ठे।
आणि प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन किंवा ही वेबसाईट स्टोअर करून ठेवलीच पाहिजे, जेणेकरून त्यांचं भविष्य हे उज्ज्वल होऊ शकतं.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब.
नक्कीच या व्हिडिओमार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि नेहमीप्रमाणे बोलतोय, अजूनपर्यंत आतापर्यंत सांगा, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईबर केलं नसेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.